नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शिक्षणासाठी वैज्ञानिक दृष्टिकोनावर भर द्या, प्रियंक बोरकर. सनलोक इंग्लिश कॉन्व्हेंटमध्ये स्नेहसंमेलन साजरा. आपल्या मुलांना घडविताना जाती धर्माचा विचार न करता वैज्ञानिक दृष्टिकोनावर भर देणे गरजेचे आहे. तसेच विद्यार्थ्यांना आणि मुलांना शिक्षणातून कसे घडवता येईल याचा विचार करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन भंडारा जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांनी केले. Lakhandur तालुक्यातील विरली बुद्रुक येथील सनलुक इंग्लिश कॉन्व्हेंटमध्ये सव्वीस जानेवारी रोजी गणतंत्र दिनाचे औचित्य साधून आयोजित वार्षिक स्नेह संमेलनादरम्यान अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, सनलुक स्कूलच्या माध्यमातून मुले उत्कृष्ट घडतील अशी आशाही त्यांनी व्यक्त करीत शाळेचे कार्य आणि सुरू असलेली शैक्षणिक वाटचाल याचे त्यांनी भरभरून कौतुक केले. तसेच एक छोट्याशा कथेच्या माध्यमातून लाखांदूरचे गटशिक्षणाधिकारी वरवटे यांनी उपस्थित पालक वर्गांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. या स्नेहसंमेलनादरम्यान चिमुकल्यांनी सादर केलेल्या कलागुणांनी उपस्थितांची मने जिंकली, तर या कॉन्व्हेंटमधील चिमुकल्यांच्या प्रजासत्ताक दिनावर आधारित इंग्लिश इंग्लिशमधून दिलेल्या भाषणांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध करून सोडले. यात विशेष सांगायचे म्हणजे अगदी तीन ते सहा वयोगटातील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मंचावर येऊन इंग्लिशमधून दिलेले भाषण कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. या कार्यक्रमाचे उद्घाटन लाखांदूरचे गटशिक्षणाधिकारी वरवटे यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला सहउद्घाटक म्हणून भंडारा जिल्हा परिषद सदस्या रसिकाताई रंगारी, अध्यक्ष म्हणून भंडारा जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून Lakhandur कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर सुरेश ब्राह्मणकर, बी एस एस एचचे अध्यक्ष मनोज बनसोड, विरली बुद्रुकचे सरपंच गोदावरी महावडे, माजी उपसरपंच मिलिंद शिवगडे यांच्यासह आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सनलुक इंग्लिश कॉन्व्हेंटच्या मुख्याध्यापिका योगिता महावडे यांनी सांगितले. संचालन शिक्षिका प्रियंका चुटे यांनी केले, तर आभार वंदना ढोरे यांनी मानले.